आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते चौदा मुखी रुद्राक्षांचे फायदे जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एकमुखी रुद्राक्ष माणसाला मुक्ती देते आणि पाप नष्ट करण्यास मदत करते. दोन मुखी रुद्राक्ष सर्व इच्छा पूर्ण करते. तीन मुखी रुद्राक्षामुळे सर्व विद्या प्राप्त होतात. चार मुखी रुद्राक्ष स्वतः ब्रह्मस्वरूपी असते आणि पंचमुखी रुद्राक्ष रुद्रस्वरूप आहे आणि सर्व मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते. सहामुखी रुद्राक्ष कार्तिक स्वरूपी आहे आणि ते उजव्या हातात धारण करावे. सातमुखी रुद्राक्षाचे नाव अनंग आहे. ते धारण करणाऱ्याला पैशाची कमतरता कधीच भासत नाही. आठमुखी रुद्राक्ष वसुमूर्ती भैरव स्वरूप आहे आणि ते धारण करणाऱ्याला भरपूर आयुष्य लाभते. नवमुखी रुद्राक्ष भक्तिपूर्वक डाव्या हातात धारण करा. दशमुखी रुद्राक्ष स्वयं जनार्दन देव आहे. ते धारण केल्याने पण सर्व इच्छा पूर्ण होतात. अकरामुखी रुद्राक्ष धारण करणारा रुद्ररूपी आहे. जो हे रुद्राक्ष धारण करतो तो सर्वत्र विजयी ठरतो. बारा मुखांचा रुद्राक्ष धारण करणारा आदित्य समान आहे. तेरामुखी रुद्राक्ष धारण करणारा विश्वदेवा समान आहे. त्यामुळे त्याच्याही सर्व इच्छा पूर्ण होतात. चौदामुखी रुद्राक्ष परम शिवस्वरूप आहे आणि तो धारण करणाऱ्याची सर्व पापे नष्ट होतात.